दरम्यान yashomati thakur यांनी सुद्धा K C R यांच्या दौऱ्यावर ट्विट केलंय. पाहूया काय म्हणाले त्या. त्यांनी हे ट्विट केलंय आणि ट्विट करताना त्यांनी असं म्हटलंय की काँग्रेसला वगळून मोदींविरोधातली लढाई यशस्वी होणार नाही. काँग्रेसनं अतिशय प्रामाणिकपणे संघी अजेंड्याविरोधात लढाई लढलेली आहे. आज देशात बदलाचे जे वारे वाहत आहेत, विरोधी पक्षांच्या आवाजाला जी बळकटी मिळते आहे ती काँग्रेसमुळेच आहे. तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी या भेटीवर काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
म्हणजे ते ते सुडाचं राजकारण करत नसतील तर त्यांनी राऊतांना जरा शांत बसवावं. तो माझा अंदाज आहेच की राऊत आता उद्धवजींचंही बहुतेक ऐकत नाहीत आणि राऊतांनी आता उद्धवजींचं घर उद्ध्वस्त करण्याची सुपारी घेतलेली आहे. त्यामुळे जर उद्धवजींना असं वाटत असेल की हे सुडाचं राजकारण चाललं आहे आणि मी याच्याकडे दुर्लक्ष करेन, तर पहिलं एकच काम करावं, त्यांनी पटकन बटन ऑफ करून टाकावं आणि संजय राऊतांना शांत करावं, आपोआप सगळं संपेल.